सगळ्यांना नमस्कार, मी ओंकार. आपल्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहे की पारायणासाठी ग्रंथ निवडताना काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून योग्य ग्रंथ आपल्याला मिळेल. पुस्तकांसाठी पण मी व्हिडिओ बनवणार आहे, पण तो पुढचा व्हिडिओ असेल. आजचा व्हिडिओ फक्त पारायण ग्रंथासाठीच आहे. एकूण 6 पॉईंट सांगणार आहे, ज्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर योग्य ग्रंथ तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरू करूया. पारायण ग्रंथ एकूण 2 प्रकारे आपण घेऊ शकतो. एक तर ऑफलाईन म्हणजे दुकानात जाऊन प्रत्यक्ष, किंवा ऑनलाईन. दुकानात जाऊन घेतल्याचा हा फायदा आहे की आपल्याला प्रत्यक्ष हाताळून बघता येतो ग्रंथ. जर तुम्हाला शक्यच नसेल तर ऑनलाईन पण घेऊ शकता, काही हरकत नाही. फक्त ऑनलाईन घेतल्यावर एक काम करायचं की पार्सल आल्यापासून फोडून पुस्तक बघेपर्यंत त्याचा व्हिडिओ करायचा. म्हणजे जर आपल्याला पुढे काही प्रॉब्लेम वाटला त्यामध्ये तर आपल्याला बदलताना त्याचा पुरावा म्हणून वापर होतो. चला तर मग सुरू करूया. पहिला मुद्दा आहे प्रकार. ग्रंथांचे एकूण 3 प्रकार आहेत. ओवीबद्ध, कथासार आणि कथासारासहित ओवी म्हणजे कथासारासहित ग्रंथ. पहिला प्रकार म्हणजे ओवी, त्यामध्ये फक्त ओव्या दिलेल्या असतात पहिल्यापासून शेवटपर्यंत, कुठेही त्याचा अर्थ दिलेला नसतो. प्रत्येक अध्यायात हा फक्त ओव्याच असतात, एकतर संस्कृतमध्ये असतील किंवा प्राकृत मराठीमध्ये असतील, फक्त ओव्या असतात. दुसरा प्रकार आहे म्हणजे फक्त कथासार, म्हणजे फक्त कथा, त्या अध्यायाचा अर्थ एवढंच असतं त्यात, बाकी काही ओवी वगैरे काही नसतं. अपवाद फक्त श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत ग्रंथाचा आहे, कारण तो डायरेक्ट तेलुगूमधून मराठीत भाषांतरित झाला आहे, त्यामुळे त्यात ओव्या वगैरे काही नाहीत, डायरेक्ट पूर्णपणे मराठीत कथासार स्वरूपातच तो आहे. आणि तिसरा प्रकार म्हणजे जो सगळ्यात जास्त चालतो किंवा सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे म्हणा, तो म्हणजे कथासारासहित ग्रंथ. म्हणजे प्रत्येक अध्यायाच्या अगोदर त्याचा अर्थ किंवा प्रत्येक अध्यायानंतर त्याचा मराठीमध्ये सिंपल अर्थ दिलेला असतो, त्याला कथासार असे म्हणतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. हे बघा, अध्याय पहिला इथून चालू होतोय, त्याच्या आधी या त्याचा कथासार दिलेला आहे. म्हणजे या अध्यायामध्ये काय काय आहे त्याची सगळी माहिती साध्या सोप्या मराठीत दिलेली आहे. याला म्हणतात कथासारासहित ग्रंथ. यामुळं काय होतं, आपण काय वाचतोय त्या त्या अध्यायात काय आहे आपल्याला मराठीमध्ये कळतं. तर हेच शक्यतो ग्रंथ तुम्ही घेत चला. दुसरा मुद्दा आहे आकार आणि त्याला जोडून किंमत. एकूण 3 प्रकारचे आकार येतात, लहान, मध्यम आणि मोठा. उदाहरणार्थ मी हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ ज्यावेळी घ्यायला गेलो होतो त्यावेळी मी पुस्तकात किंवा चित्रामध्ये बघून मोठा घेण्यासाठी गेलो होतो, पण ज्यावेळी मी तो प्रत्यक्ष हातात घेतला त्यावेळी मला कळलं की तो फारच मोठा आहे. म्हणजे हा एवढा आहे तर तो जवळजवळ एवढा होता असा, आणि त्याची अक्षरं प्रिंटिंग पण मोठी होती, म्हणजे वाचताना अक्षरशः असं वाचायला लागत होतं, एवढे मोठे तिचे प्रिंटिंग होते. म्हणजे जी वयस्कर माणसं आहेत ज्यांना कमी दिसायच कमी आलं आहे त्यांच्यासाठी ती मोठे प्रिंटिंगचा ग्रंथ योग्य आहे. पण नॉर्मल माणसांसाठी हा मध्यम स्वरूपाचा ग्रंथ योग्य आहे. ह्याच्यापेक्षा पण लहान येतो, पण नॉर्मल आपल्या सामान्य माणसासाठी ज्यांची व्यवस्थित ठीकठाक आहे, नंबर मोठा नाही ज्यांचा चष्म्याचा, त्यांच्यासाठी हा ग्रंथ बरोबर आहे साईजची. ह्याच्यापेक्षा पण लहान येतो ग्रंथ, पण मी तर म्हणेन तो टाळा, किमान हा किंवा ह्याच्यापेक्षा मोठा तोच घ्या. आणि त्याचबरोबर किंमत पण त्यानुसारच बदलत जाते, लहानाची कमी, ह्याची मध्यम आणि मोठ्याची त्यापेक्षा जास्त. पुढचा मुद्दा आहे की ग्रंथ नवीन असावा. फार दिवस दुकानात पडलेला किंवा पाने पिवळी पडलेली असा नसावा शक्यतो. प्रत्येक ग्रंथाच्या तो कधी छापला गेला आहे ह्याची तारीख किंवा साल लिहिलेलं असतं. फॉर एक्झाम्पल हे बघा, हा ग्रंथ नवनाथ भक्तिसार आषाढी एकादशी 29 जून 2023 यावेळी जी छपाई झाल्या, तसं प्रत्येक ग्रंथात दिलेलं असतं किंवा त्याची पुनरावृत्ती कधी निघाल्या, कधी काढली गेली ते छापलेलं असतं. त्यामुळे जास्त जुना नसावा. हा काय काय ग्रंथ असतात दासबोधासारखे ज्यांची सारखी सारखी आवृत्ती निघत नाही, 2 वर्षानं किंवा 3 वर्षानंच निघते त्याची नवीन आवृत्ती. पण जुनी आवृत्ती असेल तरी ती नवीन असावं ग्रंथ घेताना एवढंच. त्यानंतर पुढचा मुद्दा पाचवा आहे की बाइंडिंग म्हणजे बांधणी. बांधणी ही मजबूत असावी, सगळी पाने एकसंध असावीत, एकसारखी असावीत, कुठलीही पानं सुटलेली नसावीत. आणि मुख्य म्हणजे सगळी पानं असावीत. आपण एकदा घेतलं की असं साधारण आपल्याला कळतं की सर्व पाने पलटून बघावीत किंवा असं एकदा एकदा असे फिरवून बघावीत, म्हणजे आपल्याला कळतं की सगळी पाने आहेत बाबा. आणि एक महत्त्वाची टीप आहे म्हणजे जर आडवा ग्रंथ असेल तर काय होतं, आपण वरून वाचत वाचत इथं खालीपर्यंत येतो आणि ही जर खालची लाईन पाकच बांधणीच्या जवळ गेलेली असेल तर वाचायला अडचण होते आपल्याला. त्यामुळे ही वरच्या पेजची खालची लाईन आणि मधली बांधणी ह्याच्यामध्ये योग्य अंतर असावं. आता हे बघा, इथं पाक चिकटलंय खाली जाऊन, त्यामुळे वाचताना असं दुमडून वाचायला लागतं, तसं नसावं. त्याचबरोबर बांधणी आणि खालच्या पेजची वरची लाईन ह्याच्यामध्ये पण योग्य अंतर असावं. हे बघा, इथं दोन्ही चिकटलेले आहेत, वरपासून खालीपर्यंत पण अंतर नाही आणि खालच्या पेजच्या वरच्या लाईनपासून बांधणीपर्यंत पण अंतर नाही, त्यामुळे वाचताना त्रास होतो थोडा. बघून घ्यायचं आहे तुम्ही, योग्य अंतर असलं पाहिजे त्या दोन्हीमध्ये. हे बघा, इथं कसं योग्य अंतर आहे, वरच्या पेजच्या खालची लाईन इथं संपते आणि खालच्या पेजची लाईन इथून चालू होते, मध्ये असं अंतर चांगलं व्यवस्थित आहे. तर हिची काळजी घ्यायची आपण घेताना. पुढचा सहावा मुद्दा आहे पानाचा दर्जा आणि छपाईचा दर्जा, म्हणजे पेज क्वालिटी आणि प्रिंट क्वालिटी. पाने ही योग्य त्या जाडीचीच असावीत, फार पातळ पाने नको, नाहीतर ती खराब होतात लवकर.
हां, काय काय संस्था म्हणजे याच धार्मिक प्रकाशन संस्थेची जी कथासारासारखी पुस्तकं आहेत, फक्त कथासाराची, ती 100-150 रुपयामध्ये असतात. त्यामुळे त्यांच्या पानाची क्वालिटी थोडी कमी असते, पण ती चालू शकते, कारण एवढ्या कमी किमतीत एवढा चांगला ग्रंथ कथासार उपलब्ध करून द्यायचं म्हणजे त्यांना पण परवडलं पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पण ते वगळता हे पारायणासारखे ग्रंथ आहेत जे आपण वर्षानुवर्ष वापरणार आहे, त्यांची क्वालिटी ही पानाची ठीकठाक जाड असली पाहिजे, एकदम पातळ पानं नकोत. त्यातच पुढचा मुद्दा आहे की प्रिंट क्वालिटी म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत एकसारखी ठळक प्रिंट असावी, कुठेही पुसटशी किंवा वाचताच येत नाही आपल्याला अशी नसावी. उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे एकसारखी प्रिंट शेवटपर्यंत असावीत. काही ठिकाणी फेंट असू शकते, थोडीफार फेंट चालू शकते, पण एकदमच आपल्याला वाचताच येत नाही बाबा असं असेल तर ते रिजेक्ट करावं पुस्तक, ग्रंथ दुसरा घ्यावा. हेच ते सहा मुद्दे आहेत ज्याची काळजी आपण घेतली की योग्य तो ग्रंथच आपल्याला मिळेल व आपल्याला वाचन करायला किंवा हाताळायला किंवा वर्षानुवर्ष आपण ठेवायचं म्हटलं तरीही काही अडचण येणार नाही. परत एकदा रिवाईज करूया. पहिला मुद्दा आहे म्हणजे प्रकार. 3 प्रकारचे येतात ग्रंथ: ओवीबद्ध, फक्त कथासार आणि कथासारासहित ग्रंथ. तुम्हाला कुठला पाहिजे म्हणजे शक्यतो तिसराच निवडतात सगळे, कथासारासहित ग्रंथ तोच निवडायचा आहे आपल्याला. त्यानंतर आहे आकार. 3 आकाराचे येतात, लहान, मध्यम, मोठा. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही निवडू शकता आणि त्यानुसार किंमत पण ठरते तिची. शक्यतो मध्यमच निवडावा. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे नवीन असावा ग्रंथ. पाचवा मुद्दा म्हणजे मजबूत बांधणी, मजबूत असावी, व्यवस्थित असावी, शेवटपर्यंत त्याची पानं सगळी एकसंध असावीत, कुठलीही पानं मिसिंग नसावीत. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे पानांची आणि छपाईची गुणवत्ता, ती ठीकठाक चांगली असावी, एकसारखी असावी शेवटपर्यंत. बस, या 6 मुद्द्यांची काळजी घेतली तर योग्य तोच ग्रंथ आपल्याला मिळेल आणि हाताळण्याबरोबरच वाचायला पण सोपा पडेल. तुमच्या घरात कुठले ग्रंथ आहेत किंवा तुम्ही किंवा तुमचे आईवडील कुठल्या ग्रंथाचं पारायण करतात, कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.